भव्य रोजगार मेळावा. माजी nagarsevak महेश गायकवाड यांना कर्मयोगी पुरस्कार. शिवसेना मातोश्री गुंजाई फाउंडेशन आणि नवजीवन लोक विकास संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने भव्य रोजगार मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. या मेळाव्यात तब्बल तीस नामांकित कंपन्यांनी सहभाग घेतला होता. या उपक्रमाचे आयोजन माजी nagarsevak महेश गायकवाड आणि सारिका महेश गायकवाड यांच्या अध्यक्षतेखाली करण्यात आले. कल्याण व परिसरातील तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्याच्या हेतूने हा उपक्रम राबवण्यात आला. दहावी, बारावी, I T I, पदवीधर व पदव्युत्तर उमेदवारांच्या थेट मुलाखती घेऊन त्यांना योग्य त्या क्षेत्रात तात्काळ रोजगार उपलब्ध करून देण्यात आला. अनेक उमेदवारांना on the spot appointment letter देखील देण्यात आले. Automobile, banking, I T, security, healthcare, retail, engineering आणि मॅन्युफॅक्चरिंग या क्षेत्रातील कंपन्यांनी देखील सहभाग नोंदवला होता. मेळाव्याला युवक युवतींनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. या प्रसंगी समाजकार्य तरुणांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठी केलेल्या योगदानाबद्दल माजी nagarsevak महेश गायकवाड यांना कर्मयोगी पुरस्कार प्रदान करून सन्मानित करण्यात आले. यावेळी महेश गायकवाड यांनी सांगितले की, रोजगार मिळवून देणे हेच आमचे सामाजिक उत्तरदायित्व आहे. भविष्यातही अशा उपक्रमांद्वारे युवकांना रोजगार आणि महिलांना स्वावलंबनाच्या संधी उपलब्ध करून देणार आहोत. यावेळी सारिका महेश गायकवाड यांनी महिलांसाठी स्वतंत्र रोजगार मार्गदर्शन केंद्र सुरू करण्याची घोषणा केली. मेळाव्यात उपस्थित नागरिक, कंपन्यांचे प्रतिनिधी आणि उमेदवारांनी हा उपक्रम अत्यंत यशस्वी ठरल्याचे मत व्यक्त देखील केले.
च्या माध्यमातून, त्याचप्रमाणे नवजीवन लोकविकास संस्थेच्या माध्यमातून आज आपण बघा, तरुण कोणत्याही प्रकारे व्यसनीय नको व्हायला, बेरोजगारीमुळे गुन्हेगारी पार्श्वभूमीला जायला नको, या हेतूने मातोश्री गुंजाई फाउंडेशनच्या माध्यमातून काम केलं जातंय. तरुणांच्या हाताला काम मिळालं तर मला वाटतं ते व्यसनी होणार नाही आणि बे गुन्हेगारी पार्श्वभूमीला जाणार नाही. या हेतूने आम्ही या कल्याण पूर्वेमध्ये तरुणांना आवाहन केलं होतं आणि तरुणांनी मोठ्या प्रमाणात तरुण तरुणींनी या ठिकाणी प्रति प्रतिसाद दिलाय. जवळजवळ पस्तीस शा ते पस्तीस शाखा या ठिकाणी आलेल्या आहेत. बँकेस, इंडस्ट्री, कंपन्या अशा ठिकाणी जागेवरती काम आपण त्यांना देतोय. त्यांना आत्ताच आम्ही अनेक तरुणांना या ठिकाणी जागेवरती त्यांना वर्किंग लेटर देऊन या ठिकाणी त्यांचा सन्मान सुद्धा केलेला आहे. आज मोठ्या प्रमाणात कल्याण पूर्वेला बेरोजगारीचा प्रश्न उद्भवत होता, त्याला गृहीत धरून आम्ही ह्या कार्यक्रमाचं आयोजन केलं. येणाऱ्या काळा काळामध्ये ह्यांच्या संस्थेने, नवजीवन संस्थेने आम्हाला आता आश्वासन दिलेलं आहे, शाश्वती दिलेली आहे की ह्याच्यापेक्षा पण मोठ्या प्रमाणात आपण रोजगार बेरोजगार तरुणांसाठी रोजगार मेळावा लावू, जेणेकरून तरुणांच्या हाताला काम मिळेल.
मोठ्या संख्येने तरुणांनी लाभ घेतला आहे. त्यांना आपण जॉईंट लेटर पण दिला आहे. आजचा मेळावा पाहता भविष्यात आम्ही अजून मोठा मेळावा करण्याचा प्रयत्न करू.